चला आता काय साड्या आपल्या दुकानातल्या इकना त्या, त्यामुळं मग आम्ही अशीच पद्धत राबवली आता.
आता करावं लागते काहीतरी आता खरं डबल.
काय तर मग आता इकना ते म्हणल्यावर काय करावं.
बेली जा तुम्ही साड्या घेऊन इकायला
परत म्हणू नका कुत्रं बी आलं नाही साड्या दाखवायला.
म्हणून कुत्रं बी आलं नाही साड्या घ्यायला म्हणू नका, कुत्रं तयार आहे. कुत्रं सुद्धा बघ कसं मायानं बघतंय का साडी एकाना म्हणून कसं बघायला. जाऊ का मी इकायला, जाऊ का? हं?
आता घरोघरी सेवा चालू होणार आहे, जाणार आहे तर हां प्रॅक्टिस करा.
साडी घ्या साडी, दिवाळी स्पेशल साडी, दिवाळी स्पेशल साडी, एक नंबर साडी, एक नंबर साडी. तर असं करून करून आता इकतो आता काय करतो इकून टाकतो आता.
सगळ्या साड्या विकावं लागतील असं करून करून.
असं दिवाळीत बायका कशा गावात जाऊन घेते त्या, त्यांचं तेवढंच काम वाचतो की दारात जात जाय दारात.
हां दारात घरपोच सेवा.
हां जाऊ का मग?
हं, या बाई कोणी या तेवढा अजून परत तेवढ्या हातातल्या एका परत अजून दुकानातल्या घेऊन जावा.
बरं बरं चालतंय.
पंचायत नाही तर काय उगाचच गुतवलेलं पैसे तसंच बुडून जायचं
स्टँडर्ड बनून चाललंय का उन्हात तानात बांधले जरा, उन्हाळाच पडला आणि काय थंडी येच ना, त्याच्यामुळे म्हणलं असं बांधावं मग कसं स्टँडर्ड आहे बघ आहे का, मला बघून घेते साड्या.
<laughs> है ना. हं, जाऊ मग, जा जाता का थांबता?
जातो
ए थांबा, खरं सांगू द्या. <laughs> तर आमचा कॉमेडी व्हिडिओ चालू आहे, त्यासाठी ही गेटअप केलं ह्यांनी आणि त्याच्यात साडी विकणार आहेत.
कॉमेडी करते नवरा बायकोनी साडी डबल रोल आहे माझा, त्यामुळे बिहारी भैया तयार झालोय जरा.
हम्म. हम्म. आता ही बिहारी भैया आहे, ही काय माझा नवरा नाही, दुसरा नवरा घरात आहे माझा.
हे असं कॅमेरा सगळं सेटअप लावून तयार आहे एकदम ओके मध्ये.
हां मग काय तर.
योगिताला म्हणलं कर बाई व्हिडिओ, तेवढंच कॉमेडी करू दिवाळी साडी.
आणि ही साड्या काय दुकानातल्या नाही त्या, आपल्या घरातल्याच आहेत त्या,
दिवाळीत सात आठ कॉमेडी झाला पाहिजे. दिवाळी यायची म्हणल्यावर लय दिवाळीचं दिवाळीपर्यंत सात आठ दहा व्हिडिओ करतो कॉमेडी.
है ना.
हसली माणसे पाहिजे खाता खाता पोर पुढं.
मग दर दिवाळीला असते तेच. गेल्या वर्षी आठवते का सासू सुनाचं होतं?
हां कोपऱ्यात त्यावेळेस दुकान नव्हतं, आता कोपरा नाही, तुम्हाला चांगलं मस्त लावून देतो आता लाडू करंजा करायला मस्त.
हं हां चला चला,
तर चला करून घेऊ कॉमेडी व्हिडिओ.
आमचा व्हिडिओ पुढं बघत राहा, काय काय गमती जमती होते त्या.
ए साडी लेव साडी, दिवाळी स्पेशल साडी, एक नंबर.
थांबा, व्हिडिओ उभा करायचा का आडवा?
उभा करा गायबाने.
होय, अरे देवा, मी म्हणते आडवा करत
बरोबर झालं मग. मग उभाच केलता इथं.
करू का? हां
ए साडी लेव साडी, दिवाळी स्पेशल साडी, एक नंबर साडी, दिवाळी स्पेशल साडी, एकदम झकास साडी. आलं का साडी बाबू? ये बाबा कितीला साडी आहे? हो
नाही नाही, मला ह्या बाबापासून साड्या पाहिजे होत्या, लय भारी भारी साड्या होत्या. ए बाबा किती लागले साडी?
सर काय खुश आहे ऐकत बघून म्हणा
नाही नाही, मला ह्या बाबापासून साड्या पाहिजे होत्या, लय भारी भारी साड्या आहेत. ए बाबा किती लागले साडी?
ते असं अपदा लागतंय सारखं यावं लागतंय, बंद करावं लागतंय, फाईल बघावं लागते. ही बघ काय डायलॉग आहे
बस.
ते असं सेटिंग करावं लागतं. बरं दहा हजार रुपये बरं की ये काकू फक्त दस हजार रुपये. ए काकू मात्र दस हजार रुपया.
आता बंद करा साडी.
काय साहेब मागे क्या साहब महंगा है क्या? वो सुबह मैडम को लेके दिया ना दस हजार का साड़ी, पंद्रह हजार का साड़ी, तुम्हारी बाइक को दस हजार में महंगा लगता है तुमको. क्या साहब महंगा बोलते हैं साड़ी? सुबह वो शालू मैडम को लेके दिया ना पंद्रह हजार रुपए का साड़ी, और तुम्हारी बाइक को बोले तो महंगा बोलते हो क्या? क्या मैडम कैसा साहब है तुम्हारा? कपडे चेंज करतो गेला सरळ मार्गे.
है ना. आता भैयाचा काय होता?
हा काय हा बाहेरचं काय होता म्हणल्यावर काय विचारात पडला काय बोलावं आणि काय.
भैयाचा आता आता साडीवाला भैया होता. आता साडीवाल्या भैयाचा आता काय होता? योगीचा नवरा.
हा आता बदलतो आता कपडे. आता येतो पेहराव करून लगेच दोन मिनिटात.
बरं बरं घ्या बदलून.
हो
आलं बघा पेहराव बदलून.
कोण आहे दिसतंय का?
आणि भांगती जागी का वेगळं पल्ले?
काय काय करती पटते का तुझ्या? मग असं होता का मग अशी
मग बांधलेलं होतं फक्त
ही असं कल्याण करावं लागतं इथं मोठं चमेलीचा फुलाला हार घालून
आहे ना. ही जी मिठी मोबाईल दे मोबाईल दे व्हिडिओ काढायला.
दे ना मार ह्याला करायला दे.
घाम माझ्या दाखवाय नको.
हं, काय बघा काय
होय कशा कोण आहे का बघू दे. कोण आहे का?
नीट दिसत खुशा बंद करा.
घ्या आता तुझा व्हिडिओ. कोण आहे का? तू का चालू तुला म्हणलं तर अरे मग ए जा की बाबा जरा घेऊन चल पुरुषा इकडे
घ्या घ्या चालू करा. खुशा दार माग ना तिकडे. काय करा
जवळ ये. खाली बस.
खाली म्हणले लय बारकं खाली होते असं इथं बरोबर येते. करू का? हां
<laughs> बस तुला म्हणलं होतं लय महाग साडी मी आणतो गावात. ए जा की बे तू जा इधर से.
बघा कसं घेतलं लय खाली झालं.
बरोबर आहे.
बंद करा. तरी म्हणलं एवढा पैसा कुठं जाते ते?
हा.
आता काय खरं ना, आता लय मर खाल्लं.
हा.
हं? त्या शालीच्या मड्यावर घालतात दहा दहा पंधरा पंधरा हजार रुपये आणि मला द्या मला द्या म्हणल्यावर नको वाटतंय वे. हं? त्या शालीला शालीला देता का देता का?
नहीं नहीं,
हं? बाहेरचे बाहेरचे माणसं येऊन सांगतात.
ओ गया, वो भाग के गया वो साड़ी वाला.
जाऊ द्या आता, तुमच्याकडनं पैसे नाही, तुम्हालाच नाही ते गावात वडत वडत.
अरे वो साड़ी वाला भाग गया तेरा. लेता लेता सर को मेरे को काम है बाबा.
काय काम आहे तुमचं, काय काम आहे? हं? चला आता गावात.
तुझ्या तर
काय नाही, गावात चला तुम्ही.
झालं की याला किती मारती.
काय झालं वा?
दुसऱ्यांदा घ्यावं लागते आणि काय
काय बघा ते कसं आलं दाखवा बरं. तिरकत झालं हा? हे का? दिसत ना, ह्यांचं तोंड दिसना.
अरे वो साड़ी वाला भाग.
हा हा ह्यांनी दिसना, रिटर्न घ्यावं लागते. जाऊ द्या, असू द्या, घेऊ रिटर्न. मला अजून एक मला अजून एकदा चान्स मिळते दुपटायला.
हम्म, चांगलं आहे.
आले काय? फायनली शूट एकदम खटाखट मध्ये झालेलं आहे आमचं.
घाम फुटला उन्हात तानाचा.
ऊनच लय पडायला लागले, दोन दिवस झालं.
पाऊस बी नाही आणि थंडी बी नाही, वांगाळ्यासारखं काम व्हायला लागले.
डेंजर मध्ये ऊन पडायला लागले, नऊ वाजताच कडक.
एक दीड तास गेला पण पाक घाम फुटला सगळा आहे का. असलं ऊन असतंय कुठं.
बरं असं द्या, आमचा व्हिडिओ तर झालाय. तर ही व्हिडिओ तुम्हाला अं, गणेश गणेश शिंदे त्रेचाळीस झिरो एक ह्या इंस्टाग्राम I डीवर बघायला भेटेल.
इंस्टाग्राम आयडीवर बघा भेटते आपलं. आता इंस्टाग्राम I D जवळजवळ सगळ्याला माहीत झाली आता.
माहीत झाले, त्यामुळे तुम्ही बघू शकता आणि व्हिडिओ करतानाच्या गमती जमती ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटते.
अजून दिवाळीत आहे, अजून दोन चार व्हिडिओ व्हायचं चांगलं.
तर बघत राहा आमचा कॉमेडी व्हिडिओ आणि सपोर्ट करत जावा, म्हणजे तुम्ही आम्हाला सपोर्ट केला म्हणजे आम्हाला अजून उत्साह येते.
बघत राहा असं मी भारी भारी मजा.
हां
आता कसा सिरियस झालो मी आणि व्हिडिओ करताना कसा असते बघा बरं. कॅरेक्टरमध्ये कुठल्या कॅरेक्टर काम करत असते होय. हॅपी दिवाळी.
तर आता मार तर खाल्लाय नवऱ्यानं माझा, असं <laughs> असू द्या.
म्हणून तर घाम फुटलाय का.
तर सगळ्यांना ॲडव्हान्समध्ये हॅपी दिवाळी, कारण आता दोन चार दिवसावरच आली आहे दिवाळी.
दोन चार
हां मग किती
अजून आठ दिवस आहे.
हे दोन चार दिवस, आज अकरा तारीख आहे मग.
होय बरोबर, चाल चालते.
बरं आठ दिवस आहेत बाई, अकरा तारीख आहे, वीस तारखेला बड्डेच म्हणते दिवाळी. तर चला tata bye bye.
Okay okay.